मराठा समाज का म्हणतो OBC मधनं आरक्षण मिळालं पाहिजे? पूर्वी म्हणत होता का? नाही. पूर्वी मराठा समाज म्हणायचा की आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे, तुम्ही कसं द्यायचं ते तुम्ही ठरवा. आणि मराठा समाज रस्त्यावर का उतरला? ह्या देवेंद्र फडणवीसांनी आणि मुख्यमंत्री महोदयांनी ह्यांनी सांगितलं मराठा समाजाला की तुम्ही OBC मधनं आरक्षण देऊ. हे गिरीश महाजन त्या ठिकाणी गेले, संकट मोचक बनवतात तिकडे भारत आपलं मधल्यामध्ये ते हे करणारे, मध्यस्थी करणारे जरांगे पाटलां साहेबांकडे. आणि तिथे मध्यस्थी करत असताना त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी लिहून दिलं की हो, सगळ्या सोयऱ्यांसहित आम्ही OBC चं आरक्षण देऊ. काय चूक झाली मराठा समाजाची? तुम्ही जर लिहून देताय सगळ्या सोयऱ्यांसहित तर त्यांची मागणी काय गैर आहे? छत्रपती शिवरायाची शपथ घेऊन मराठा समाजाला तुम्ही सांगतात शिंदे साहेब की हो OBCतलं आरक्षण तुम्हाला देऊ, त्यांची काय चूक OBCतलं आरक्षण मागितलं तर? समाजा समाजामध्ये भानगडी लावण्याचं काम आणि मराठा समाजाची दिशाभूल करण्याचं काम या सरकारनं सुरू केलेलं आहे. तुम्हाला मिळणारच नाही लवकर, देऊ शकत नाही. यांची नियत नाही, यांच्यामध्ये प्रामाणिकपणा नाही. द्यायचं असलं तर आतापर्यंत देऊन मोकळे झाले असते. अरे सरकार केंद्रामध्ये तुमचं आहे, महाराष्ट्रात तुमचं आहे, करायचं असेल घटना दुरुस्ती करून करता आलं असतं.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.